आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाबोधी महाविहार बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. 11 मार्च 2025 रोजी कल्याण पूर्व येथील आनंदवाडी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृहात भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव BH Gaikwad गुरुजी यांनी जय भीम बोलो, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय चलो असा नारा दिला. राष्ट्रीय सचिव BH Gaikwad गुरुजी यांनी केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, बौद्धाचार्य, ठाणे जिल्ह्यातील तालुका आणि शाखेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे सैनिक, उपासक, उपासिका यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. बैठकीत उपस्थित असलेले महत्त्वाचे व्यक्ती: विजय गायकवाड गुरुजी, ठाणे जिल्हा अध्यक्ष, बापू ढोडरे, हिरामण पगारे, शंकर मोरे, महानंदा गायकवाड, उत्तर सोनवणे, MG Gaikwad, Ashok Jairam Jadhav, Roshan Pagare, Sandeep Ubale, Sheshrao Waghmare, Vanchit Bahujan Aghadi, Ujjwal Mahale, Vanchit Bahujan Aghadi, Rekhatai Ubale, Vanchit Bahujan Aghadi, Randive, Vanchit Bahujan Aghadi, Prakash Shirsat, Vanchit Bahujan Aghadi.
आदर्शांना वंदन, उपस्थित सर्वांना जय भीम. या ठिकाणी आजची जी बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी तालुक्यांना आवाहन करणार आहोत का उद्याच्या मोर्चा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी सामनेर, समता सैन्य दलाचे अधिकारी, जवान या सर्वांना त्या ठिकाणी सामील करून हा शांती मार्च, रॅली मोर्चा यशस्वी करू आणि त्याचप्रमाणे जे काय त्यांच्याकडं त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकसंख्या कसे सामील होईल याचं आवाहन देखील त्या ठिकाणी करणार आहोत.
उद्या 12 मार्च संपूर्ण राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या पूर्ण महाराष्ट्रभर जो आंदोलन जाहीर केलेलं आहे, त्याप्रमाणे या ठाणे जिल्ह्यामध्ये कलेक्टर कचेरीवरती ठाणेकरांचा मोर्चा हा प्रचंड प्रमाणामध्ये, प्रचंड लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये धडकणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून आज या ठिकाणी आनंदवाडी बुद्धविहार, ठाणे जिल्हा कार्यालय, भारतीय बौद्ध महासभा इथं विजय गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.